नगर परिषद दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणुका निवडणुका जाहीर झाल्यापासून आत्तापर्यंत शहरातमध्ये अनेक घडामोडी घडलेल्या आहेत मुळातच मी काँग्रेस पक्षाचा असताना माझ्यावरती कट कारस्थान केलेलं आहे एक ते सव्वा महिनापूर्वी एक षडयंत्र रचलं गेलं की लियाकत शाह पदासाठी इच्छुक आहेत आणि ज्या पद्धतीने गेल्या शहरात दोन अडीच वर्ष काम करत आहेत तर त्यांना रीणांगणातून कसं बाद करायचं याचा पूर्व सुरू सुनियोजित कटकारस्थान करून माझ्यावरती फार मोठा अन्याय केलेला आहे की गेली दहा बारा वर्ष मी एका पंधरा वर्ष पक्षाचं काम करतोय दहा वर्ष शहराध्यक्ष तालुकाध्यक्ष होतो त्यांना पूर्णपणे माहिती होती आणि की जर या कच्छा मैदानात असतील तर त्यांना पराभव करणं सोपं नाही या सर्वाची त्यांना जाण होती म्हणून षडयंत्रातून मला म हरिनागरातून अपक्ष म्हणून चिपळून शहरासमोर जनतेसमोर मला जावं लागलं सर्वसामान्य जनतेला अपेक्षित असणारा गेला तीस पस्तीस वर्षाचा इतिहास बघितला की शहरामध्ये कोणत्याही चांगली का विधायक कामं झालेली नाहीत शहरातील रस्ते असू दे गटारे असू दे गार्डन असू दे पार्किंगच्या जागा असू दे अनेक ठिकाणी गेल्या पाच सात वर्षातसुद्धा गेल्या सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे ज्या पद्धतीने शहराला विकासाकाकडं घेऊन जाणारी गती देण्याची आवश्यकता होती ती दिलेली नाही चिपळूण शहर आणि चिपळूण तालुका हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुसंस्कृत शहर आहे आणि चिपळूणचं राजकारण आणि याचे दुर्गामी परिणाम पूर्ण जिल्ह्यावरमध्ये घडत असतात मुळातच महाविकास आघाडी व्हावी म्हणून आम्ही प्रथम चर्चेत होतो परंतु आम्ही लोकसभेला माजी खासदार विनायकजी राऊत यांचं काम केलं आणि विधानसभेला राष्ट राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रशांत यादव यांचं काम केलं त्यामुळे आम्ही नगराध्यक्ष पदासाठी आग्रही होतो आता प्रचाराची रणधुमळी सुरू आहे उद्या दोन दिवसात प्रचार संपणार आहे तर प्रचार करताना मी ज्या गतीनं धावत आहे सकाळी सात वाजता बाहेर पडत आहे रात्री बारा वाजेपर्यंत आणि सर्वसामान्य जनतेत जात आहे मुळात चिपूणची निवडणूक ही कोणत्या नेत्या राजकीय पुढारी यांच्या हातात राहिले नाही ही निवडणूक सर्वसामान्य जनतेनं स्वतःच्या हाती घेतलेली आहे मुळातच काल माझ्यावरती राष्ट्रवादीचे नगराध्यक्षाचे इच्छुक उमेदवार मुळातच त्यांनी लोकसभा लढवली आमदारकी भूषवली दोन वेळा नगराध्यक्षपदी भूजवलं तरीही आत्ता पुन्हा नगराध्यक्षपदासाठी वयाच्या अठ्ठ्याहत्तर ऐंशीव्या वर्षीसुद्धा इच्छुक आहेत त्यांनी काल एका प्रचार सभेमध्ये माझ्यावरती आरोप केला की लियाक शाह हे मुस्लिम समाजाची मते खाण्यासाठी उभे आहेत मुळातच माझं त्यांना जाहीर आव्हान आहे की उ जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्याबरोबर दोन महिन्यापूर्वी ज्या बैठका झाल्या तिथूनच हे षडयंत्र रचलं गेलेलं आहे महायुतीचा उमेशवार उमेदवार उमेश सकपाळ आहे तसाच उदय सामंतचे डमी उमेदवार हे रमेश कदम आहेत जेणेकरून महाविकास आघाडीचा उमेदवार रमेश कदम आणि युतीतला उमेश कदम उमेश सकपाळ हे दोन्ही उमेदवार हे पालकमंत्री उदय सामंत यांच्यात आहेत रमेश कदम हे डमी उमेदवार आहेत हे आमची मतं खाण्यासाठी जे शहरामध्ये सेक्युलर मतं आहेत विचारधारांची ते मतं आहेत संविधाना मांडणारा वर्ग आहे या सर्वांची मते खाण्यासाठीच उभे आहेत आज चिपळूण शहरामध्ये मला जनतेला चर्चेतून असं ऐकू ऐकू येतं आहे की मतांना दोन हजार तीन हजार रुपये वाटले जात आहेत या शहरामध्ये पाच ते दहा कोटी रुपये आलेले आहेत हे पाच ते दहा कोटी रुपये फक्त या कशाचा पराभव करण्यासाठी आलेले आहेत काही करून मी सर्वसामान्य जनतेत जनतेत राहणार माणूस आहे मी सर्वसामान्य आहे माझ्याकडे एवढे एवढा मोठा पैसा नाही जाणून बुजून मला पाडण्याचा हा डाव रचलेला आहे पण मुळातच मी आज सांगून ठेवतो दोन तारखेला चिपून शहरामध्ये होणाऱ्या मतदानाच्या बत्तीस टक्के मतदान हे मला एकट्याला मिळणार आहे माझा विजय हा निश्चित झालेला आहे आणि ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने हातात घेतल्यामुळे नेत्यांच्या ह्याच्यात राहिलेलं नाही मुळातच ज्या तीस वर्ष कार्यकर्त्यांनी रमेश कदम गटाशी संघर्ष केला तेही नाराज आहेत भाजपमध्ये काही लोक नाराज आहेत अजित पवार गटाचा नगराध्यक्ष नसल्यामुळे त्याही गटात काही नाराज आहेत अंतर्गत नेत्यांची नाराजी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची नाराजी याचा नारा फायदा या, या निवडणुकीत मला नक्की होणार आहे आणि मी तीन तारखेला दोन तारखेला तुम्हाला दुपारी तीन वाजेपर्यंत कळेल की तीन तारखेला गुलाल कोण उधळणार तुम्ही आता एक आरोप केला कारण मुळातच रमेशबाई कदम यांनी स्वतः सांगितलं होतं की माझ्या दोन बैठका झालेल्या आहेत त्यावेळेला त्यांना शिंदे गटात जाण्याची ऑफर ही सर्वत्र चर्चेत आहे की ते शिंदे गटात जाणार होते परंतु त्यांना शिंदे गटात गेल्यामुळे उमेदवारी कोणाला द्यायची हा प्रश्न होता म्हणून तुम्ही महाविकास आघाडीतच राहा आणि तुम्हीही लढवा आणि जिंकल्यानंतर तुम्ही आमच्याकडे या अशी चर्चा सर्वीकडे चालू होती उदय सामंत हे त्यांच्या उमेदवाराला मत देण्यासाठी प्रयत्न न करता रमेश न करतील का उमेदवार प्रयत्न मुळात तेच चालू आहे शहरात करतील म्हणजे असं तुमचा विश्वास आहे ठाम ठाम विश्वास आहे हे दोन्ही उमेदवार उदय सामंतचे उदय सामंत पालकमंत्री उदय सामंतचेच आहेत रमेश कदमांना उदय आता, आता युतीचं काम करतायत पण ते महाविकास आघाडीतून लढणारा उमेदवार जर का जिंकला असता तर त्यांनाही एक शिंदे गटात घेणार होते नका जर निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार का स्पष्ट दोघातला कोणी जिंकला तरी त्यांचाच होता हो ही अशी पद्धतीची खेळी होती पण सर्वसामान्य जनतेने निवडणूक हातात घेतल्यामुळे ही खेळी त्यांची असं झाली नाही जे मी आता फिरतोय ते मतदार येत आहेत की मला मताला दोन हजार रुपये मिळत आहेत तीन हजार रुपये मिळत आहेत मी प पैसे वाटप जोरात चालू आहे मोठे मोठे कार्यकर्ते घेतले जातात आता मला गेल्या तीन चार दिवसातला अनुभव आहे की माझ्या अनेक कार्यकर्त्यांना ही नेतृ बोलवत आहेत बाबा तू थांब लिया, लिया का काम करतो आहेस तो अपक्ष आहे असं लोकांना भीती आणि थोडी दहशत दाखवत आहेत नाही तक्रारी मी अजून काही केलेली नाही पण जो काय प्रकार चालू आहे याला मी था गांभीर्यानं लक्ष देतो आहे आणि मी माझ्या सर्व मित्रांना आणि यांना घेऊन मी विश्वासात घेऊन पुढील निर्णय घेईन दुसरं सांगितलं की सर्वांचं असं हे आहे की लियाकशा नगराध्यक्षपदी नको याचं काय कारण असं तुम्हाला वाटते मुळात कसं जी नगरपालिका आहे आणि पुढील येणारा निधी आहे लियाकशा पारदर्शक जे कॅम्प्युटर चिन्ह आहे की पारदर्शक स्वच्छता आणि विकास या लोकांना शहरातही विकास करण्यात कोणतंही गांभीर्य नसून हे नेते फक्त स्वतःचे पक्ष बदलतात कार्यकर्ते आहेत तिथे राहत आहेत नेत्यांना स्वार्थी स्वार्थिक फायदा आणि इंटरेस्ट आहे तुम्ही असं म्हटलं की तुम्हाला पाडण्यासाठी षडयंत्र रचलं जातो मुळात महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष म्हणजे काँग्रेस म्हणजे एका पक्षाचे तीन भाग आहे एका एका संघटनेचे तीन भाग आहेत त्या तिसऱ्या भागामधून तुम्ही राजीनामा देऊन बाहेर पडले त्याच्यानंतर आता तुम्ही अपक्ष म्हणून घडताय अशी कोणती तुमच्याकडे ताकद आहे की हे सगळेजण एकत्र मिळून तुम्हाला पाडण्याचा प्रयत्न करताय असं तुम्हाला वाटतं ज्या पद्धतीने मला मी सुरुवातीपासून उभा राहण्याची जी इच्छा होती तेव्हा माझ्या घरी कमीत कमी पन्नास एक लोटे रत्नागिरी जिल्ह्यातून मोठे मोठी लोक आले कार्यकर्ते आले विविध पक्षाचे की तू उभा राहू नको थांब पडशील तुला लोक स्वीकारणार नाही आम्ही अनुभव आहे मुळात माझ्याकडेही अनुभव चांगला आहे आणि मीही प्रशासन आणि सगळं व्यवस्थित हाताळू शकतो तुला अनुभव नाही तू पैशापुढे टिकणार नाही असे जे काय मला निरोप यायचे आणि अनेक माणसं माझ्याकडं पाठवली होती आत्ता तू थांब पुढल्या वेळेला बघू परंतु मी नाही म्हटलं या वेळेला मी निवडणूक लढवणार आणि मी गेली दोन अडीच वर्ष निवडणुकीची तयारी करत आहे मुळात हा जो षडयंत्राचा भाग आहे यामध्ये बरेच काँग्रेसचे पण आमचे हे आहेत की लोक यांनी आर्थिक फायदा केलेला आहे मला बाद करण्यात कसा फायदा केला काय सांगत त्यांना दुसऱ्याकडं इतर पक्षाकडून किंवा इतर राजकीय पुढाऱ्याकडून त्यांना काही रक्कम मिळालेली आहे जी क्लिप आता व्हायरल होत आहे त्या क्लिप मला जनतेच्या हातून कानावर आलो आहे की एक सुरेश कातकरकीची एक क्लिप व्हायरल झालेली आहे ती क्लिपमधून तुम्ही जर ऐकली तर तुम्हाला स्पष्ट जाणवेल की लॅकशाला बाद करण्याचा आणि सुधीर शिंदेना उमेदवारी देण्याचा हा षडयंत्रचा भाग होता आणि त्याच्यात सुरेश कातकर यांनी आर्थिक फायदा करून घेतलेला आहे तो पैसे सांगा आता क्लिप आली पुरावे तुम्हीच मला सांगताय क्लिप आली आणि क्लिप क्लिप त्या आवाजात क्लिप त्या आवाजात आयोग तक्रार केली का पहिला जो आरोप होता त्याचा पुरावा नेमका मुळातच रमेश कदमनी जे माझ्यावर आरोप केले मत खाण्याचे याबद्दल मी मी बोलतोय आणि रमेश कदमनी स्वतः सांगितलेलं आहे की पालकमंत्री त्यांनी त्यांनी स्वतः सांगितलं आमच्या दोन गुप्त बैठका झालेल्या आहेत पालीत बैठका झालेल्या आहेत दोन तीन बैठका कशासाठी होतात काहीतरी षडयंत्र असणार ना बनवलेलं म्हणून तर झालेल्या आहेत बैठका अशाच बैठका काय होत नाही शंभर टक्के मी माझ्या सहकार्यांना सर्वांना विश्वासात घेतो आणि त्या या पुढे जाण्याचा विचार करतो